कुणाल कामरा याने एकनाथ शिंदेविरोधात व्यंगात्मक गाणं गायलं. गाण्यामध्ये दाढी, गद्दार असा उल्लेख केलेला आहे आणि हा व्हिडिओ संजय राऊत यांनी शेअर केलाय. या गाण्यावरून कुणाल कामरा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कुणाल कामरा विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कॉमेडियन कुणाल कामरा याने Shiv Sena नेते आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावरती गाणं गायलंय आणि त्या गाण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती संजय राऊत यांनी व्हायरल केलेला आहे. आता या गाण्यावरून कुणाल कामरा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय.
मला असं वाटतंय की हा कुणाल कामरा यांना यांच्या बोलवता धणी कोण आहे ते पोलिसांना मी सांगितलंय. बोलवता धणी कोण आहे, ते सुपारी घेऊन बोलला आहे की स्वतःहून बोलला आहे, त्याची माहिती पोलिसांनी आम्हाला द्यावी. पोलीस स्टेशनला एफ आय आर केलेली आहे आणि माननीय पोलिसाकडे मागणी केली आहे लवकरात लवकर याच्यावर कार्यवाही करावी. जर त्यांनी दोन दिवसात माफी नाही मागितली तर मुंबईच्या शिवसैनिक त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. जिथे दिसेल तिथे तोंडावर काळा फासतील.